हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आहे शेळीपालन A २ Z प्रशिक्षण शिबीर जे मी अठरा सहा दोन हजार सतराला पुण्यामध्ये घेणार आहे. तर या सेमिनारचा रजिस्ट्रेशन आणखी चालू आहे. ज्यांना रजिस्ट्रेशन करायचंय त्या लोक त्या सगळ्या लोकांनी आम्हाला डायरेक्ट व्हॉट्सअपवर मेसेज करा, आम्ही रजिस्ट्रेशन लिंक तुम्हाला पाठवून देऊ. त्या रजिस्ट्रेशन लिंकचा यूज करून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. दुसरं ऑप्शन असं आहे की हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सेमिनारची रजिस्ट्रेशन लिंक अवेलेबल आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या लोकांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेले आहेत त्यांना आमच्याकडून फोन यायला चालू झालेले असतील की जी सेमिनारची आपली फीस आहे एक हजार रुपये, ती तुम्हाला आत्ताच ट्रान्सफर करायची आहे. एक तारखेच्या आधीच ज्या लोकांनी रजिस्ट्रेशन केलेले आहेत आतापर्यंत त्या सगळ्या लोकांना एक तारखेच्या आधी कंपल्सरी एक हजार रुपयाची सेमिनारची फीस आहे हे अकाउंट ट्रान्सफर करायची आहे. अकाउंट ट्रान्सफर करण्यासाठी जे अकाउंट डिटेल्स आहेत ते तुम या स्क्रीन मी आता तुम्हाला सांगतोय. MULIK INDUSTRIES हे अकाउंटचं नाव आहे, बँकेच्या अकाउंटचं नाव bank I D B I आहे. अकाउंट नंबर आहे एक चार पाच एक सहा पाच एक एक चार वे शून्य चार झिरो चार शून्य पाच तीन. BRANCH आहे अंबेजोगाई आणि I F S code तुम्हाला सांगितलं आहे I B K L triple zero one four five one. हे सगळं याच्यासाठी चालू आहे की एकदा जर आम्हाला किती रजिस्ट्रेशन आहेत हे एकदा कन्फर्म झालं की मग आम्हाला लवकरात लवकर तुम्हाला जी आहे ती सेमिनारची जागा पुण्यामध्ये कुठे होणार आहे हे सांगता येईल. त्याच्यामुळं एक तारखेपर्यंत जे ज्या लोकांनी रजिस्टर केलेलं आहे किंवा जे लोक सेमिनारसाठी रजिस्ट्रेशन करू इच्छितात त्यांना सगळ्यांना कंपल्सरी या अकाउंटवर एक हजार रुपये भरायचे आहेत. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं, ज्या ज्या जे जे लोक अकाउंट ट्रान्सफर करणार आहेत किंवा ज्यांनी केलं आहे त्यांना कंपल्सरी अकाउंट ट्रान्सफरची जी स्लिप आहे त्याचा फोटो काढायचा आहे किंवा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट व्हॉट्सअप नंबरवर शेअर करायचा आहे. आमचा व्हॉट्सअप नंबर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, triple seven five zero five one triple nine हा व्हॉट्सअपचा नंबर आहे. या नंबरवर कंपल्सरी फीस ट्रान्सफर केल्यानंतर स्क्रीनशॉट जे आहे तो शेअर करायचा आहे आणि एकदा तुम्ही स्क्रीनशॉट शेअर केल्यानंतर तुम्हाला कन्फर्मेशन मेसेज येईल की तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे. कंप्लीट झाल्यानंतर एक तारीख ते दहा तारीख या टाइम पिरियडमध्ये म्हणजे एक जून ते दहा जूनच्या मध्ये तुम्हाला सेमिनारचं एक्झॅक्ट लोकेशन आणि तुमचं सीट नंबर हे सांगितलं जाईल. सेमिनारचा टायमिंग हा सकाळी आठ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आहे. बाकी सेमिनारमध्ये काय काय होणार आहे, कसं होणार आहे त्याचा कंप्लीट व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. त्याची त्या व्हिडिओची डिस्क लिंक पण या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी शेअर करणार आहे.
तरी पण ज्या लोकांनी रजिस्ट्रेशन केलं आहे त्या सगळ्या लोकांना आणि जे करणार आहेत त्यांना अकाउंट अकाउंट म्हणजे जी फीस जी आहे ती कंपल्सरी अकाउंट ट्रान्सफर करायची आहे. ऑन the spot कोणतंही रजिस्ट्रेशन घेतलं जाणार नाही. ऑन the spot कोणत्याही प्रकारचा पैशाचा व्यवहार केला जाणार नाही. कोणी त्या कुणाचीही fees on the spot accept केली जाणार नाही. त्याच्यामुळे कंपल्सरी अकाउंट ट्रान्सफर करायचा आहे आणि अकाउंट ट्रान्सफर झाल्यानंतर जी स्लिप तुम्ही ट्रान्सफर जी स्लिप आहे ती स्लिप व्हॉट्सअप नंबरवर शेअर करायची. धन्यवाद.